हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत चकली. कुठलीही भाजणी न करता अगदी कुरकुरीत इन्स्टंट चकली.
किती कुरकुरीत झाली आहे चकली, तुम्ही बघू शकता, आणि बिलकुल तेलकट नाही आहे.
चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप इतकं एका मेजरिंग कपाने डाळवं घेतलं आहे, म्हणजेच डाळ्या, आणि त्याच मेजरिंग कपाने एक कप इतके पोहे. पोहे तुम्ही कुठलेही घेऊ शकता, जाड बारीक. आता हे छान दळून घेऊया. शक्य तितकं बारीक आपल्याला दळून घ्यायचं आहे. आणि आता हे दळलेलं मिश्रण आपण छान सोजीच्या चाळणीने म्हणजेच पिठाच्या चाळणीने छान चाळून घेऊया. ही चकली बनवत असताना मी काही टिप आणि ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून चकली तुटणार नाही आणि अगदी कुरकुरीत अशी तयार होईल, संपेपर्यंत कुरकुरीत राहील अशी चकली, इन्स्टंट चकलीची रेसिपी आज आपण इथे बघूया. आता अशा पद्धतीने मी हे सगळं मिश्रण चाळून घेणार आहे आणि चाळल्यानंतर वरती जी काही कणी शिल्लक राहणार आहे ती कणी आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान दळून घेऊया आणि दळल्यानंतर परत एकदा चाळून घेऊया आणि पुन्हा चाळल्यानंतर यामध्ये अगदी नाहीच्या बरोबर इतकी कणी शिल्लक राहते. अगदी झटपट होणारी ही चकलीची रेसिपी नक्की ट्राय करा. आता त्याच मेजरिंग कपाने मी एक कप इतकं तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता तांदळाचं पीठ आणि आपण वाटून घेतलेलं ते मिश्रण छान मिक्स करून घेऊया आणि नंतर त्यामध्ये सुके मसाले म्हणजे एक चमचा धना पावडर, साधारण एक चमचा ते दीड चमचा इतकं लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा तीळ, एक चमचा इतके ओवा, मीठ, हिंग पाव चमचा आणि एक चमचा इतके जिरेपूड. हे सगळं मिश्रण आपण यामध्ये टाकून घेऊया. हे सुके मसाले आधी आपल्याला अशा प्रकारे छान पिठात मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हे सुके मसाले छान पिठात मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये तेलाचं मोहन घालणार आहोत. तेलाचं मोहन घालत असताना तेल आपल्याला छान कडकडीत तापवून घ्यायचं आहे. मी इथे तेलाच्या पळीने साधारण दीड पळी इतकं तेल घेतलं आहे आणि ते दीड पळी तेल मी छान गरम करून घेतलं आहे. आता हे गरम केलेलं तेल मी यामध्ये घालून घेणार आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपण हे सगळं मिश्रण छान मिक्स करून घेऊया. लक्षात घ्या की तेल गरम असल्यामुळे आपल्याला हे अगोदर चमच्याने छान गार होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण छान एकजीव झाल्यानंतरच आपल्याला यात पाणी घालून हे पीठ मळायचं आहे. अशा पद्धतीने आपण छान हे सगळं तेल पिठाला लावून घेऊया.
हे शक्य तितकं सुकंच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे छान मस्त असं मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान पिठाचा रंग बदलला की मगच आपल्याला यात पाणी घालून हे मळायचं आहे. आणि पाणी घालताना आपल्याला हाताला सोसेल इतकं गरम पाणी घेऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे. आधी आपण थोडं थोडं पाणी करून यात पाणी टाकून छान हा गोळा तयार करून घेऊया आणि नंतर हे पीठ छान एकजीव होईपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळत असताना आपल्याला हे पीठ अगदी छान जोर लावून मस्त मळून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या पिठामध्ये तडे राहणार नाहीत आणि तडे राहिले की आपली चकली तुटणार. त्यामुळे जितकं शक्य होईल तितकं हे पीठ आपल्याला मऊ सूत असं मळून घ्यायचं आहे. साधारण इथे मला दीड ग्लास इतकं पाणी लागलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जास्त कमी हे पाणी करू शकता. आणि पीठ मळत असताना आपल्याला हाताच्या ह्या बाजूचा वापर करून छान जोर लावून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही जितकं छान हे पीठ मळाल तितकी तुमची चकली छान खरपूस होणार आहे. अशा पद्धतीने हे पीठ मळून झाल्यानंतर आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे झाकून ठेवूया. आणि इथे मी एका ताटाला तेल लावून घेतलं आहे आणि सोऱ्यालाही मी तेल लावून घेतलं आहे. आता आपण यामध्ये मळून घेतलेलं पीठ छान असा आकार करून गोल आकार करून यामध्ये टाकून घेऊया आणि हे सोऱ्या भरल्यानंतर आपण चकली पाडायला सुरुवात करूया. ताटाला आणि सोऱ्याला तेल लावल्यामुळे चकली अगदी अल्लाद आपल्याला काढता येते. आता अशा पद्धतीने तुम्ही लहान मोठ्या तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये चकली पाडून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता अगदी छान ही चकली काटेदार आणि त्याचबरोबर न तुटता अशी एकसंघ चकली निघते. जितकं जास्त आणि जितकं छान जोर लावून तुम्ही पीठ मळाल तितकी छान आपली चकली पडते. आणि सुरुवातीचं टोक आणि शेवटचं टोक तुम्ही अशा पद्धतीने दाबून द्या, जेणेकरून आपण चकली तेलात सोडल्यानंतर ती सुटणार नाही. आता कढईमध्ये तेल तेल हे आपल्याला मध्यम आचेवरती छान तापवून घ्यायचं आहे. तेल अशा पद्धतीने तापलं गेलं पाहिजे की चकली सोडल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटात चकली छान वरती येईल. आणि ज्यावेळेस असं तेल तापलेलं असेल त्यावेळेस आपली चकली आतनं आणि बाहेरनं अगदी परफेक्ट अशी तळून तयार होते. चकली तळत असताना गॅसची फ्लेम ही मध्यम हवी आणि मध्यम आचेवरती आपण ह्या सगळ्या चकल्या पाडून तळून घेऊया.
किती छान दिसतायत ना चकल्या. चकल्यांचा जो रंग आहे तो अतिशय सुरेख आलेला आहे. चकलीचं पीठ मळत असताना ते पीठ अधिक जास्त पातळ किंवा अधिक जास्त घट्ट न ठेवता ते अगदी व्यवस्थित मध्यम असं ठेवलं की चकलीचा अजिबात तुकडा पडत नाही आणि चकली अगदी खुसखुशीत आणि त्याचबरोबर अगदी कुरकुरीत होते. आहे की नाही झटपट तयार होणारी चकलीची रेसिपी. ही चकली अगदी संपेपर्यंत अशीच कुरकुरीत राहते. यंदाच्या दिवाळीत ही चकलीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चटपटीत, स्वादिष्ट आणि युनिक रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.